नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण इथे मकापासनं पकोडे बनवत आहे. sweetcorn pakode खूप छान लागतात खायला आणि खूप सोपी आहे बनवायला. इथे मी एक मका घेतलेला आहे, सहज मार्केटमध्ये भेटून जातं. मक्याला चाकूनी या प्रकारे कापून घेऊया. मका जो असतो तो अख्खा असला तर तेलामध्ये उडणार, म्हणून याप्रमाणे आपण मक्याला कापून घेऊया. या प्रकारे मी पूर्ण मका कापून घेत आहे. किंवा दाणे काढून दरदरीत मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. छान असे मी पूर्ण मक्याचे दाणे चाकूनी बारीक बारीक कापून घेतलेले आहे. यामध्ये थोडे शेंगदाणे, कच्चा शेंगदाणा घेतलेला, बारीक करून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही केलेला, दरदरीत ठेवलेला आहे. त्यामध्ये खोबरकीस टाकूया, जिरं टाकत आहे, हळद, मीठ, थोडंच तिखट, तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर टाकत आहे. मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये टाकूया पोहा खायच्या चम्मचनी 2 चम्मच बेसन. त्याच चम्मचनी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तांदूळचं पीठ. तांदूळचं पीठ आणि बेसन टाकले की आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला sweetcorn pakode बनायला पाहिजे किंवा आपल्याला जो पण आकार द्यायचा असेल त्याप्रमाणे आपण तळू शकतो. छान असं पूर्ण मसाला, बेसन, तांदूळचं पीठ पूर्ण मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून घेतलेलं आणि मी याप्रमाणे sweetcorn pakode बनवून घेतलेले आहे. बनत नसेल तर तुम्ही यामध्ये बेसन आणि हळद, बेसन आणि तांदूळचं पीठ थोडं कमी जास्त प्रमाण करू शकता. याप्रमाणे मी मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतलेले आणि मीडियम गॅसवरच मी पूर्ण पकोडे तळून घेत आहे. सहज मका कणस भेटत असतं मार्केटमध्ये, तर याप्रमाणे sweetcorn pakode नक्की बनवून बघा. उरलेले पुन्हा मी पकोडे बनवून तळून घेत आहे. मीडियम गॅसच ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला पूर्ण पकोडे तळून घ्यायचे आहे. छान असे पकोडे मी ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घेतलेले आहे. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी तेल काढून घेत आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. छान असे sweetcorn pakode बनवलेले आहे. यासोबत खाण्याकरिता मी चटणी बनवलेली आहे. शेंगदाणा चटणी बनवू शकतो आपण दही टाकून किंवा खोबरकीस असतं त्यामध्ये दही टाकून चटणी बनवू शकतो. Bye bye.